नमस्कार. मराठवाड्याच्या पाणीसाठ्यासंदर्भात ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस मोठे अपडेट समोर आलंय. मराठवाड्यातील जायकवाडी धरणाचा पाणीसाठा आज 31 ऑगस्ट रोजी सकाळी 82% पोहोचलाय. त्यामुळे संभाजीनगर, जालना शहरासोबत उद्योग सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न पूर्णतः सुटलाय. शिवाय जायकवाडी धरणातून माजलगाव धरणासाठी उजव्या कालव्यातून पाणी सोडणंही सुरू झालंय. जायकवाडी धरणाचा पाणीसाठा किती? सध्या 36,000 क्युसेक इतकी आवक धरणामध्ये सुरू आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा शंभरीकडे वाटचाल करत आहे. यंदा मराठवाड्यात पावसाने चांगली हजेरी लावली आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस पाणीसाठ्यात मोठी वाढ झाल्याचे दिसत आहे. यामुळे मराठवाड्याला पाणी संकटापासून काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. गतवर्षीच्या तुलनेत मराठवाड्यात यंदा चांगला पाऊस झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे जलसाठ्याच्या पाणी पातळीत देखील चांगली वाढ झाली आहे. आज शनिवार 31 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागरचा एकूण पाणीसाठा 88.35 TMC झालाय. यात जिवंत पाणीसाठा 62.29 TMC आहे. धरणात 36,407 क्युसेकने आवक जमा होतीये. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये किंचित घट झाली आहे. काल रात्री 46,722 क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार नाथसागर धरण 81.25% भरलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.